नमस्कार मित्रांनो, चित्रपटसृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. गोगा कपूर म्हणून प्रसिद्ध असलेले ज्येष्ठ अभिनेते ravindra kapoor यांचे आजारपणाने दुःखद निधन झाले आहे. ते सत्तर आणि ऐंशीच्या दशकातील सुप्रसिद्ध खलनायक होते. त्यांनी अनेक चित्रपटांमध्ये नकारात्मक भूमिका साकारल्या होत्या, परंतु महाभारत या टी व्ही मालिकेत त्यांनी कंसाची भूमिका साकारली होती. यातून ते अधिकच प्रसिद्ध झाले होते. त्यांनी वयाच्या सत्तरव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला आहे. मलाड येथील त्यांच्या राहत्या घरी त्यांचे निधन झाले. गेल्या दोन वर्षांपासून ते आजारी होते. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत पाचशेहून अधिक चित्रपटात काम केले. यापैकी वीसहून अधिक चित्रपट त्यांनी मेगास्टार अमिताभ बच्चन यांच्यासोबत केले. मोठ्या पडद्यावरील सर्वात लोकप्रिय खलनायकपैकी एक. त्यांचे काही चित्रपट म्हणजेच कयामत से कयामत तक, पत्थर के फूल, कभी हा कभी ना, मुकद्दर का सिकंदर हे आहेत. तर आपल्या Marathi Manoranjan T V तर्फे या दिग्गज अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली. मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.